माझ्या सर्व मित्रांनो, सध्या वीज अपघाताकडे फार लाईटली पाहिलं जातं आणि त्यातल्या त्यात सरकारी, निमसरकारी जे काही इन्स्टॉलेशन असतात त्याच्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं सुरक्षित मेंटेनन्स नसतं, असं या बातमीमध्ये दिसतं. नीलज येथील शाळा इमारतीच्या फाटकात ऊतरला वीज करंट. मला वाटतं प्रत्येक शाळा असो, काही असो, पावसाळ्यापूर्वी इमारतीचं वायरिंग कंप्लीट चेक करायला पाहिजे. मुलं बाळं येतात शिकायला, त्यांना धोका पोचायला नको. म्हणून शिक्षण खात्याला मी विनंती करतो की अजून पावसाळा जायचा आहे, शाळांचं जे काही वायरिंग आहे तपासून घ्या आणि कुठलाही वीज अपघात व्हायला नको. आता या बाबतीमध्ये जरी शाळेचा कनेक्शन बंद केलं असलं तरी पूर्ण तपासल्याशिवाय, मेंटेनन्स केल्याशिवाय परत जोडू नये ही विनंती, नाहीतर आणखी अपघात होतील. विद्यार्थी असतात. मायसेल्फ Ramdas Khandagde. शिक्षण खात्याला कळकळीची विनंती. Thank you.